प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 26 जानेवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळेच भाजप सरकार सत्तेत, पृथ्वीराज चव्हाण यांचा हल्लाबोल. निवडणूक पारदर्शकपणे घेणे हे निवडणूक आयोगाचे काम आहे. मात्र अलीकडच्या काळात निवडणूक आयोग हा भाजपाच्या इशाऱ्यावर चालत असून महाराष्ट्रातील भाजपा सरकार हे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे सत्तेवर आले आहे, असा घणाघाती हल्लाबोल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. जिल्हा काँग्रेसचे साताऱ्यात धरणे आंदोलन, निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीचा केला निषेध. देशातील निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीच्या विरोधात राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने साताऱ्यात आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दिनांक 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस आहे. या दिवसाचे औचित्य साधून शनिवारी दुपारी 1च्या सुमारास जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर जिल्हा काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने भारत माता आणि संविधान पूजन सोहळा उत्साहात. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत माता पूजन आणि संविधान पूजन सोहळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जिल्ह्यात साजरा करण्यात आला. बाह्यवळण रस्त्याला पुसेगाव ग्रामस्थांचा विरोध, सातारा लातूर महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी. सातारा लातूर महामार्ग पुसेगावमधून जातो. गेली अनेक वर्षे या महामार्गाचे काम सुरू आहे, मात्र ते अजूनही पूर्ण झालेले नाही. या मार्गावरून अनेक मोठ्या अवजड वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे पुसेगावमध्ये सतत वाहतूक कोंडी होत असते. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी रिंग रोडबद्दल वक्तव्य केले होते. या रिंग रोडला पुसेगाव ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे. रिंग रोड झाला तर पुसेगावच्या बाजारपेठेला धोका आहे. बाहेरून रोड गेला तर गावातील व्यवसाय कमी होतील, अशी भीती ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आली आहे. याबाबत पुसेगाव ग्रामस्थांनी आंदोलन उभे केले आहे. खून की नरबळी, गूढ अजूनही कायम. विडणीतील मृतदेहाबाबत माहिती देणाऱ्या सातारा पोलिसांकडून 1 लाखाचे बक्षीस जाहीर. विडणी तालुका फलटण गावच्या हद्दीत 25 फाटा येथील ऊसाच्या शेतात सापडलेला सडलेल्या व अर्धवट अवस्थेतील मृतदेह नेमका कोणाचा व हा खून आहे की नरबळी याबाबत अद्याप कोणतेही दागेदारे पोलिसांच्या हाती आले नाहीत. या घटनेबाबत माहिती देणाऱ्यास जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले असल्याची माहिती फलटण पोलिसांनी दिली आहे. मानिनी जत्रेत 5 दिवसात 58 लाखांची उलाढाल, सातारकरांनी वाढवली महिलांची उमेद. उमेद अभियानांतर्गत महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्री व प्रदर्शनास सातारकरांचा उदंड प्रतिसाद लाभला. 5 दिवसांमध्ये तब्बल 58 लाख रुपयांच्या साहित्याची विक्री झाली. सातारकरांच्या आपुलकी व प्रेमामुळे बचत गट महिलांची उमेद आणखी बळकट झाली आहे. अशा पद्धतीने विक्री प्रदर्शन सातत्याने भरवले जावे, अशी मागणी नागरिक व बचत गटातील महिलांकडून केली जात आहे. स्कूल बस चालक मालकांची कार्यशाळा घेण्याची काँग्रेस व विविध संघटनांची मागणी. सातारा शहरसह जिल्ह्यातील स्कूल बस चालक मालक, वाहक, खाजगी रिक्षावाले चालक मालक यांची कार्यशाळा घेण्यात यावी, अशी मागणी काँग्रेस व पुरोगामी आघाडी पक्ष यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
कोयना धरण प्रकल्पात 289 पैकी 157 पदे रिक्त, अधिकाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण, महत्त्वाच्या धरण प्रकल्पाकडे मंत्रालयाचे दुर्लक्ष. महाराष्ट्राची वरददायिनी व तीन राज्यांच्या सिंचनाची महत्त्वपूर्ण गरज भागवणाऱ्या कोयना प्रकल्पात बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्यांची वर्षानुवर्षे रिक्त पदे आहेत. 289 जागांपैकी तब्बल 157 पदे रिक्त आहेत. कोयना बकाल करण्यासाठीच अशा गोष्टी जाणीवपूर्वक घडत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पर्यटनासह कोयना प्रकल्पाशी निगडीत अन्य पूरक प्रकल्प, रोजगार निर्मिती व दैनंदिन कामावर यामुळे परिणाम झाला आहे. नावालाच कोयना, पण अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे होते दैना अशी अवस्था येथे पाहायला मिळत आहे. जुन्या बसेसमुळे एसटीला देहधक्का करण्याची वेळ, प्रवाशांची गैरसोय आणि प्रवासात मनस्ताप. महाराष्ट्र राज्य मार्ग महामंडळाच्या बसेस जुन्या झाल्यामुळे बसेस कुठेही बंद पडत असल्याने प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावं लागत आहे. पावसाळ्यात अनेक गळणाऱ्या बसेसचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागत होता. आता हिवाळ्यात बसेस कुठेही बंद पडण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून त्यामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसह ज्येष्ठ नागरिक व अन्य प्रवाशांना याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप होत आहे. दुसऱ्या बसेसची वाट पाहत भर उन्हात रस्त्यावर ताटकळत उभे राहावे लागत आहे. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीसह रासबेरी, गुजबेरीची पर्यटकांना भुरळ. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे महाबळेश्वर आता केवळ पर्यटन स्थळांसाठीच प्रसिद्ध नाही, तर इथली ताज्या फळांची विविधता देखील पर्यटकांचे आकर्षण बनले आहे. विशेषतः महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीबरोबरच आता कासवंड आणि पुस्तकाचे गाव भिलार येथील रासबेरी आणि गुजबेरीचीही पर्यटकांना भुरळ पडत आहे. यामुळे महाबळेश्वरच्या कृषी क्षेत्रात मोलाची भर पडत आहे. शिवतर तालुका सातारा येथे ऊसाची ट्रॉली रस्त्यामध्ये उभी केल्याने दोन ट्रकचा भीषण अपघात. ऊसाची ट्रॉलीमुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. असाच प्रकार शिवतर तालुका सातारा येथे घडला आहे. शिवतर गावात रस्त्यावर ट्रॉली उभी केल्यामुळे काल रात्री 2 वाजता दोन ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. दोन्ही ट्रकच्या चालकांना अपघातानंतर उपचाराकामी सातारा येथे दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली असली तरी आज सकाळी 10 वाजेपर्यंत ट्रॉली तेथेच उभी होती. अजून काही अपघात होण्याची वाट पोलीस पाहत आहेत का, असा संतप्त सवाल शिवतर गावातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. तरी पोलिसांनी लवकरात लवकर रस्त्यावरील ट्रॉली बाजूला करावी आणि यापुढे ऊसाची ट्रॉली रस्त्यावर आणण्यास मनाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
बरं का पाहुणं पाहुणं या गाडीवर जे काय तुम्हाला.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.